जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, जसे की आपण सुरुवात केलेल्या बु भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन, मागील भागात आपण कुळ समजून घेतले, ह्या भागात आपण पूर्वज समजून घेऊ. भाग पहिला आपला जन्मापासून ते परिव्रजेपर्यंतचा. आता आपण पूर्वज हे समजून घेऊ. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोरबुद्धिवादी कल्प तत्ववेत्ता कपिल मेनू कपिल मुनी यांच्या नावावरून पडलेले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिन्हू सिंहनू नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहनूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोदन, धोतोदन, शुक्लोदन, शाक्योदन व अभित्योदन असे पाच पुत्र होते. या पाच पुत्रांशिवाय सिंहनूला अमिता व प्रमिता या नावाच्या दोन कन्याही होत्या. त्याच्या कुटुंबातील गोत्र आदित्य होते. शुद्धोधनाचा विवाह महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अजन्य व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अजन्य हा कोलीय वंशातील होता व देवदत्त देवदह नावाच्या गावी राहत होता. शुद्धोधन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हा त्याला दुसरी पत्नी करण्याचा अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. तो ऐशोआरामात राहत होता. त्यांचे अनेक महाल होते. म्हणजेच मित्रांनो, आपण सिद्धार्थ गौतमांच्या पूर्वजांविषयी ह्या भागात सांगण्यात आले आहे. इसवी सन पूर्व सहाव्या शतकातला हा विषय आहे. हा इतिहास आहे मित्रांनो, ही कथा नाही, हा खराखुरा इतिहास आहे. म्हणजे काप शाक्यांची राजधानीचे नाव कपिलवस्तू होते, हे प्रूफ आहे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचे शाक्य राहत होते, हे प्रूफ आहे. शुद्धोधनांचा विवाह महामायेशी झाला, हे सुद्धा प्रूफ आहे. शुद्धोधन हा मोठा याने मोठा शूरपणा दाखविला तेव्हा त्याचे दुसरे लग्न करण्याची अनुमती दिली. म्हणजे तिथं लोकतंत्र किंवा प्रजातंत्र ह्या वेगळ्या पद्धतीने तरी चालू होतं हे निश्चितपणे सांगता येते मित्रांनो. आणि शुद्धोधन हा फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती. त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असे. म्हणजे विचार करा मित्रांनो, एक हजार नांगर. त्याचे अनेक महाल होते. तो ऐशोआरामात राहत होता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा पूर्वजांचा विषय? बाकी विषय आपण पुढच्या भागात घेऊ. जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो.